Audio Jungle.
जनसेवक जनसेवेतून राष्ट्रनिर्मिती. धरणग्रस्त कृती समिती शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी व तहसीलदार यांना पीक पाहणी नाव लावण्यासाठी दिले निवेदन. वैतरणा धरणग्रस्त कृती समिती व प्रकल्पबाधित शेतकऱ्यांच्या वतीने जिल्हाधिकारी व तहसीलदार साहेब यांना पीक पाहणी नाव लावण्यासाठी निवेदन. वैतरणा धरणाच्या डाव्या कटक बांधासाठी ॲक्वायर केलेल्या जमिनींच्या संदर्भात वैतरणा धरणग्रस्त कृती समिती व प्रकल्पबाधित शेतकऱ्यांच्या वतीने नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा साहेब व तसे इगतपुरीचे माननीय तहसीलदार साहेब यांना पीक पाहणीसाठी संबंधित 623 हेक्टरवर मूळ मालक व त्यांच्या वारसदारांचे नाव लावण्यासाठी निवेदन देण्यात आले.
गेले 30-35 वर्षे झाले साहेब, आम्ही वैतरणा धरणासाठी ज्या माती आणि मुरुम याच्यासाठी ॲक्वायर केलेल्या जमिनी आहेत आणि त्या जमिनी आजही मूळ मालक रस्ता करतात, त्याच्यावर पिकं घेतात आणि ह्या जमिनी 1980ला सदर पाटबंधारे विभागानं जिल्हाधिकारी साहेब यांना कळवून या मूळ मालकांना व त्यांच्या वारसदारांना परत कराव्या अशी GR काढला. परंतु गेले 30-35 वर्षे झाली GR काढला, एक शेतकऱ्याची जमीन नाव झाली, 10-15 लोकांनी पैसे भरले, पण त्या जमिनीवर नाव झाल्या नाही आणि त्यामुळं ती कार्यवाही कुठंतरी थांबलेली आहे. कालच आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडं मागं आम्ही वैतरणा धरणावर जे वैतरणा धरणाचं गोदावरी खोऱ्यात वळवणारं पाणी आणि त्या कामावर आम्ही ठिय्या आंदोलन केलं. त्यावेळेला संबंधित जिल्हाधिकारी आणि पाटबंधारे विभागाचे अधिकारी यांनी येऊन आम्हाला सांगितलं की थोड्या दिवसामध्ये आपण तुमचा प्रश्न मार्गी लावू आणि गेले 4-5 महिने झाले तरी पण हा प्रश्न मार्गी लागलेला नाही. आणि म्हणून आम्ही काल जिल्हाधिकारी साहेब यांना पण निवेदन दिलं की साहेब आम्ही 5-6 महिने झाले तुमचं ऐकलं, त्यांना आठवण करून दिली आणि हा प्रश्न आमचा अजूनही मार्गी लागत नाही, काम तुमचं चालू आहे. तर साहेबांनी आम्हाला सांगितलं का 15 दिवस आम्हाला मुदत द्या, आपण संबंधित मुख्यमंत्री किंवा डेप्युटी CM Devendraji Fadnavis साहेब यांच्याकडे बैठक लावून काहीतरी तोडगा काढू असं आश्वासन दिलं. आणि त्यानंतर आम्ही त्यांना हेही सांगितलं तर साहेब, जर ती जमीन आम्ही कसतोय, गेले 71-72ला एक कायदा आला होता की कशील त्याची जमीन राहील त्याचं घर, आणि त्या वेळाला आमच्या जमिनी ॲक्वायर होत्या, आमचे लोक कसत होते, त्याचाही फायदा आम्हाला झाला नाही. आणि म्हणून आजही ती जमीन आम्ही कसतोय. जो शेतकरी मूळ मालक किंवा त्याचा वारसदार जो सर्वे नंबर कसत आहे त्या कसणाऱ्याचं नाव पीक पाहणीला लागावं अशी आता आमची तहसीलदार साहेबांकडे मागणी आहे. त्यांना आमचे डॉक्टर साहेब यांनी फोन केला आणि तुमचं नाव सांगितलं की त्यांच्याकडे तुमच्या भावना व्यक्त करा. आणि म्हणून आम्हाला ह्या गोष्टीचा तुम्ही शासकीय स्तरावर विचार करून आमच्या शेतकऱ्यांच्या शेतात येऊन स्पॉट पंचनामा करून आणि आमचे पिकं जे असतील ते त्या शेतकऱ्याच्या त्या सर्व नंबरला त्याचे गट नंबर करून आम्हाला आमचा प्रश्न मार्गी लागेल अशी आपल्याकडे इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
वैतरणा धरणाच्या बांधावर मागील मार्च महिन्यामध्ये ठिय्या आंदोलन केले होते. त्यामध्ये संबंधित जिल्हाधिकारी साहेब यांनी तुमचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी संबंधित विभागाशी मंत्रालय स्तरावर चर्चा करेल असे आश्वासन दिले होते. आजपर्यंत गेले 5-6 महिने झाले तरी धरणग्रस्त कृती समिती व विस्थापित शेतकरी यांना कुठलाही न्याय मिळालेला नाही, अशी आठवण जिल्हाधिकारी साहेब यांना करून दिली व आमचा प्रश्न मार्गी लागला नाही तर येत्या 15 दिवसांमध्ये आम्ही वैतरणा धरणाचे गोदावरी खोऱ्यात पाणी वळविण्याचे कामाला विरोध करून हे काम आमचा प्रश्न सुटेपर्यंत होऊ देणार नाही असं सांगण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी साहेब यांनी मुख्यमंत्री साहेब किंवा डेप्युटी CM Devendra Fadnavis साहेबांकडे बैठक लावून या प्रश्नावर तोडगा काढू असे आश्वासन दिले. यावेळी आम्ही धरणग्रस्त शेतकरी जी जमीन करतोय तिचे पंचनामे करून मूळ मालक शेतकऱ्यांचे नावे पीक पाहणी सर्वे नंबरला लावावी अशी विनंती केली व तसेच इगतपुरीचे माननीय तहसीलदार साहेब यांना पीक पाहणी लावण्यासाठी संबंधित 623 हेक्टरवर मूळ मालक शेतकरी व त्यांच्या वारसदारांचे नाव लावण्यासाठी निवेदन देण्यात आले.
यावेळी एल्गार समितीचे अध्यक्ष भगवानभाऊ मधे, कुंडलिक जमदडे, संजय कसबे, किसनभाऊ गायकर, धरणग्रस्त नेते काळू पाटील जाधव, धारगावचे सरपंच श्रीराम रणमाळे, सोमनाथ जाधव, भास्कर आहेर, डॉक्टर महेंद्र शिरसाट आदी प्रकल्पग्रस्त शेतकरी यांच्या वतीने प्रतिनिधी स्वरूपात उपस्थित होते. अशा नवनवीन महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या जन सेवक मराठी न्यूज चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.